नमस्कार मित्रांनो, लोकप्रियतेच्या शिखरावर असूनही पाय जमिनीवर कसा ठेवायचा हे फक्त एकाच माणसाला जमायचा, तो म्हणजे सर्वांचा लाडका लक्ष्या. मराठी सिनेमासृष्टीत स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी दिलेल्या एका मुलाखतीत जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. यावेळी त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या स्वभावाचे असे काही पैलू उलगडले जे ऐकून पुन्हा एकदा रसिक प्रेक्षक भावूक झाले आहे. उषाताई म्हणाल्या की बेर्डे खूपच मस्त माणूस होता. त्याला त्या काळात अफाट लोकप्रियता मिळाली होती, पण त्याच्यात रत्तीभरही अहंकार नव्हता. आजकाल स्टारडम डोक्यात जाणाऱ्या कलाकारांच्या काळात लक्ष्याचा साधेपणा मनाला स्पर्श करणारा होता. नाटकाच्या आठवणी सांगताना त्या म्हणाल्या, तो नेहमी चेष्टा मस्करीत बोलायचा. अगदी लाईव्ह नाटकात विंगेत असतानाही तो माझं नाव घेऊन हाक मारायचा. आजही सेटवर अशी माणसं दुर्मिळ झाली आहेत, असंही त्यांच्या बोलण्यातून जाणवलं. उषा नाडकर्णी यांनी आपल्या आणि लक्ष्या यांच्या आठवणी प्रेक्षकांना सांगून दाखवल्या. हे ऐकून अक्षरशः प्रेक्षकांच्या मनामध्ये हे ऐकून अक्षरशः प्रेक्षकांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळा अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे यांचा कोणता सिनेमा आवडतो हे खाली कमेंट करून नक्की कळवा.